नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत. नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन क्रांती न्यूज. पाहूया दिवसभरातील ताज्या घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास धुळीच्या प्रदूषणाचा धोका. सांगोला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास धुळीच्या प्रदूषणाचा धोका निर्माण झाल्याने बहुजन बांधवांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीने सांगोला पंढरपूर ते कळंब या राष्ट्रीय महामार्गाचे रुंदीकरण व काँक्रिटीकरणाचे काम सध्या सुरू आहे. सदर काम करणारे ठेकेदार यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणतेही उपाययोजना न करता रस्त्याचे काम सुरू केले आहे. या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे समस्त बहुजन बांधव संतापले आहेत. या धुळीच्या प्रदूषणाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये येणारे आबालवृद्ध, विद्यामंदिर प्रशालेत येणारे विद्यार्थी यांच्यासह नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे म्हणाले,
शहरामध्ये आज जी मी या ठिकाणी उभा आहे, ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी आज विश्वरत्न राष्ट्रनिर्माते बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये उभा असून या परिसरामध्ये M S C R D C च्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याचं काम चालू असून गेले दोन तीन महिने झालं हे काम या ठिकाणी चालू आहे. हे काम होत असताना आज या दोन तीन महिन्यामध्ये हे काम या ठिकाणी अर्धवट स्थितीमध्ये आज दिसत आहे. या काम खऱ्या अर्थानं हे हो, पूर्ण होताना का दिसत नाही आणि हे दिसत असताना या ठिकाणी आज जर पाहिलं सर्वांचंच आरोग्य आज खऱ्या अर्थानं धोक्यात येताना दिसत आहे. माझ्या पाठीमागं महाराष्ट्र शासन भारत स्वच्छता अभियानाअंतर्गत या ठिकाणी हे अभियान भारतभर चालू आहे स्वच्छतेचं, परंतु हा स्वच्छतेचा बोर्ड सुद्धा या धुळीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं माखून गेलेला आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणात या ठिकाणी ही धूळ निर्माण होते आणि या धुळीचं जे साम्राज्य आज खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. या धुळीच्या प्रदूषणामुळे खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक सर्व बहुजन बांधवांचं आज आरोग्य धोक्यात आलेलं आहे. हे रस्ते विकास महामंडळ असेल, त्याचबरोबर M S R D C हे प्रशासन असेल किंवा कुठल्याही पद्धतीच्या या ठिकाणी रस्त्याच्या या बुज राखून या ठिकाणी अधिकाऱ्यांनी केलेले हे काम असेल, अतिशय निकृष्ट दर्जाचं हे काम या ठिकाणी केलेलं असून या कामामुळे खऱ्या अर्थानं इथल्या सांगोला शहरातल्या सर्व नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौदा एप्रिल उद्या एप्रिलमध्ये हा जयंती उत्सव सोहळा आहे आणि खऱ्या अर्थानं सर्व बहुजन बांधव आपल्या मुक्तिदात्याला अभिवादन करण्यासाठी या पुतळ्याच्या पुतळ्याकडे येत असतात. अशा परिस्थितीमध्ये जर पुतळ्याचं जर या ठिकाणी आरोग्य आणि अशा पद्धतीने या ठिकाणी पुतळा परिसर जर धोक्यात येत असेल आणि जर आमच्या सर्व बहुजन बांधवांच्या भावनेशी खेळण्याचा अघोरी प्रकार M S C R D C या रस्ते विकास महामंडळाच्या अधिकारी आणि प्रशासनानं हे जर चालवलं असेल तर भविष्य काळामध्ये अशा पद्धतीच्या विचारानं या ठिकाणी जर ते आमच्या भावनेशी खेळण्याचा अघोरी जर प्रकार ते करत असतील तर आम्हाला त्या आम्हाला या ठिकाणी नाविलाज असतो सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांना रस्त्यावरती घेऊन त्यांना याचा जा विचारावं लागेल, हे काम बंद आंदोलन करावं लागेल. अशा पद्धतीच्या विचारांना आता सर्व समावेशक सर्व बहुजन बांधव खऱ्या अर्थानं या ठिकाणी आता संतापानं पेटून उठलेले आहेत. जर आपल्या मुक्तिदात्याच्या या ठिकाणी असणाऱ्या उद्यानामध्ये एवढ्या घाणीचं साम्राज्य करून जर हे आमच्या भावनेशी खेळण्याचा जर अघोरी प्रकार या M S C R D C आणि त्यांच्या रस्ते विकास या ठिकाणी असणाऱ्या महामंडळाअंतर्गत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर हा अघोरी खेळ चालवलेला असेल तर त्यांचा या ठिकाणी असणारा भविष्य काळातला हा खेळ आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही. भविष्य काळामध्ये हे काम या ठिकाणी बंद करू, रस्त्यावरती येऊन या ठिकाणी रस्ता आंदोलन करू, अशा पद्धतीचा या ठिकाणी इशारा मी या ठिकाणी देतो आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी bahujan karanti news या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही पाहत रहा bahujan karanti news.